हाते काम करतो आपण जो सिंथेटीक पॉलीमर आहे तो तोज वेजले त्याचा काय आहे आपण सायकल आहे 100% आणि ही आवश्यकता आहे तर तुम्हाला माहिती आहे की चेन चेन अटॅच असते कारण चेन जर शिरा जा तर कोण होत आहे एक आता घेरी दो रे एक एक गुणा गुद दिए जा नाही হবে <laughs> <laughs> আর <laughs>